नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर संपूर्ण महाराष्ट्र आणि आम्ही ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आलाय, कारण आपलं आख्यान चाललंय आता दुबई दौऱ्याला. तर आम्ही हे मागचा पसारा इग्नोर करा सगळ्यांनी, कारण 2 दिवसापासून आम्ही इथेच आहोत. 2 दिवस आपले लागोपाठ शो होते वाशीला, तर ते झालेत आणि आज Flight आहे आपली 4ची. तर आम्ही सगळं आवरतो आणि आता नाश्ता वगैरे करतील पोरं आणि निघतो. तुम्ही असंच यूट्यूब चॅनलला आपले जॉईन राहा, कारण सगळे ब्लॉग्स याच चॅनलवर येणार आहे आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे जे ब्लॉग्स आम्ही टाकू ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता जोडून राहा, आम्ही सगळं तुम्हाला दाखवतो. चलो.
तर गुड मॉर्निंग मंडळी, आत्ता आम्ही ॲबट हॉटेलमध्ये आहोत. आत्ता आम्ही जस्ट उठून खाली नाश्ता करायला आलो. आता नाश्त्याला आज आहे इडली, हे आहे वॉटरमेलन.
रोहितने घेतलंय छोले भटुरे, मी फक्त फ्रुट्स घेतले.
आणि मी घेतलेला आहे आणि मी घेतलेला आहे गरम गरम मसाला डोसा, खूप अप्रतिम आहे.
अमोल भाऊचं झालंय. विनायक भाऊ,
मला फोन आलेला आहे.
Okay okay, continue bro.
Tukaram भाऊ
व्यायाम झालेला आहे, आता फ्रूट चालू आहे.
त्याला भूक लागली.
शरीरयष्टी बनवण्याच्या मागे लागलेले आहेत.
शरीर बनवायच्या मागे सध्या मी. तब्येत बळकट,
शरीर बनवायच्या मागे नाही, व्यायाम करून तो छान तब्येत करून तंदुरुस्त राहण्याच्या मागे आहे तो.
चला नाश्ता करूयात, मग भेटूया आपण.
नमस्कार मंडळी, 10:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय एअरपोर्टसाठी.
नमस्कार मंडळी,
4ची Flight आहे. धन्यवाद सगळ्यांचं.
सगळ्यांचं आवरलंय आणि लुक बघू शकता भाऊ.
एकदम चकाचक बघा, टकाटक. सगळ्यांनी नवीन कपडे घातलेत.
आम्ही कसं दिसतोय आम्हाला सांगा नक्की.
पहिले आणि पहिले दुबईला चाललोय, त्यामुळं असं वाटते कधी पोहोचतोय, कधी पोहोचतोय, कधी दुबई कसलं आहे बघायला.
आणि त्यात म्हणजे दुपारची Flight आहे, म्हणजे एकदम भारी.
दुपारची Flight आहे, जरा आणि समुद्रावरून जाणार आहे म्हणून जरा वेगळंच आहे.
आम्हाला सगळ्यांना आधी वाटलं होतं, आम्हाला सगळ्यांना आधी वाटलं होतं रात्री Flight आहे, त्यामुळे कोणी असं एक्साइट नव्हते जास्त. पण नंतर कळाले की दुपारची Flight आहे तेव्हा.
हा 4ची Flight.
अजून एक छोटं विचारतो, तिघांमध्ये कोण सुंदर दिसतंय सांगा. माझं नाव घ्या.
बाबा आपण कधी माणसं
मी आता चेकआउट केलं आम्ही सगळ्यांनी. आता हॉटेलच्या बाहेर थांबलो आम्ही. आता आमची कॅब येईल आणि आम्ही आता एअरपोर्टला निघतोय. लवकरच दुबईत असू आम्ही.
बाय. तर आम्ही बसलोय कॅबमध्ये. आता कॅब चालली डायरेक्ट एअरपोर्टला. बॅगा वगैरे मागं टाकलंय. आमचे जयदीप भाऊ बसलेत पुढे.
मोठा माणूस आहे ना, त्यामुळे पुढे बसावं लागतं. मागं लय जागा आठवतो, माग जागा आठवतो.
सर येते आमचे सर, जयदीप सर.
आणि त्याचे जे वाकडे केले तर फोटो काढत नाही आमचे.
आम्ही आता वाद्य घेऊन आतमध्ये आलोय. आता चेकिंगसाठी एवढी मोठी लाईन लागली, सगळ्यांना नंबर आले, पण आम्ही दोघंच राहिले फक्त नंबर यायचे. आमचा नंबर कधी येतोय आम्हाला माहित नाहीये.
तुझं हे घेऊन टाक. कुंदन सर आमचे फोटो काढताय. गाईज जस्ट आमचं लगेज चेक इन झालंय. आता पुढे
सिक्युरिटी चेकिंग आहे आणि त्याच्यानंतर इमिग्रेशन करून शॉपिंगला वेळ उरला तर शॉपिंग.
उरला तर शॉपिंग आणि थोडस खूप भूक लागली, पण आता पोटाला पण खाऊ कारण
कारण भूक लागली आता, खूपच वेळ गेला इथं आमचा. तरी अजून काही इन्स्ट्रुमेंट बाकी आहेत आमचे इथे टाकायचे.
सकाळी भाऊ नाश्ता केला होता फक्त, आता भूक खूप लागली करण्याची.
चला आता जेवण करू तिकडे पुढे गेल्यावर.
चला आमच्यासोबत दुबईला.
आता सगळेजण इथं खायला थांबलेत. काहींचे ऑर्डर येत आहे, माझं आलंय.
आणि खूप भूक लागली आता, मी पटकन खाऊन Flight मध्ये बसणार.
इकडे बसले आमचे, काहींचं झालंय आणि आता आम्ही खाऊ आणि निघू. सगळेजण आले इथे, पार्सल घेऊन आले Flight मध्ये खायला.
पार्सल घेऊन आलो आम्ही. आम्हाला उशीर होतो त्याच्यामुळं आम्ही आता इथं बसून खाणार.
आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो जन्नत. लवकरच जाऊ आपण. सगळे येत आहे भाई आमचे आमचे. आणि ही माझी सीट आहे. इथं तुकाराम भाऊ आहे, पण मी बसलोय, नंतर त्याला बसायला देईन. आपण सध्या आता इथे आहोत. आपला प्रवास हा इकडे आहे, इथे दुबई.
खूप एक्साइटमेंट वाटते आता.
माझ्या आईने कॉल केला मला, आई आणि भाऊ, आम्ही दोघं जण मस्त बोलतो.
घरच्यांना खूप आनंद झालाय तुकाराम भाऊच्या.
आनंद झालाय.
हे बघा मंडळी, आम्ही टेक ऑफ करतोय आता. आमच्या मागे 10-15 फ्लाईट्स आहेत टेक ऑफसाठी, तुम्हाला दिसणार नाही. तुकाराम भाऊचा अजून व्हिडिओ कॉल चालूच आहे.
सावधानी बरतें. धन्यवाद. May I have your attention, please? The seatbelt sign is now off. However, for your safety, we request
खूप बोर झालंय आता. मूवी बघतोय आम्ही, जोधा अकबर. तुकाराम भाऊनी पण तोच मूवी लावलाय, मी पण तोच लावलाय. आता पोचल्यावर तुम्हाला दाखवतो सगळं काही. नाश्ता आलाय Flight मध्ये. सगळ्यात भारी हेच आहे, मला हेच आवडले. बाकी सगळं पानसट पानसट. थोडा वेळात पोचतोय आपण, थोड्या वेळात लँडिंग करणार आहोत. एवढं अंतर बाकी आहे फक्त.
अब हम लँड करेंगे.
पोहोचलोय आपण, लँड केलंय जस्ट.
तर जस्ट लँड झालेलं आहे आणि एवढा भारी व्ह्यू होता फर्स्ट टाइम आणि खूप भारी वाटलं.
लाईट्स यार, काय लाईट्स दिसत आहे.
मस्त लाईट म्हणजे लाईट, म्हणजे ते म्हणतात ना जिवंतपणे जन्नत बघणं, ते हे दुबई बघणं आहे. एक नंबर.
आता उतरतो आणि बाकी पुढे दाखवतो. लगेज आलेत आमचे, आता बाहेर घेऊन जाऊयात.
ये नो फोटोग्राफी अलाउड यार.
वा,
नमस्कार मंडळी, पोहोचलो दुबईमध्ये. सगळ्यांचे चेहरे तुम्हाला सगळ्याला दिसत असतील. दुबईमध्ये पोहोचलोय फायनली. आता चाललोय हॉटेलवरती.
ही बस आलेली आहे आम्हाला घ्यायला. आता या बसमधून जातोय आम्ही.
आता हॉटेलला जातोय आम्ही, तर भेटूया आता आपण बसमध्ये. आता बसमध्ये बसल्यावर इंडियात आल्यासारखं वाटतंय. <laughs> आपली आपली जागा.
आपली जागा,
शोच्या आधी अशा बसमधून जातो आम्ही. आपल्या प्रवास हा फिक्स जागा असतात.
अशाच बसमधून आमच्या आमच्या जागा असतात.
तर आज आम्ही बसमध्ये आलोय नवीन.
यांचे आणि मुळात यांचे ना बसेसचं खूप भारी गोष्ट आहे. यांचे बसेसचे डोर राईट साईडला आहे, आपल्या इंडियाच्या लेफ्ट साईडला असतात आणि हे खूप भारी आहे खरंच.
राईट, चलो मिलते हैं अभी हॉटेल पे.
सगळे रिफ्लेक्शन रिफ्लेक्शन.
फायनली पोहोचलोय आम्ही हॉटेलला आमच्या आणि इंडियन पद्धतीने औक्षण होतंय.
पहिला मान होता ना रे.
बाप रे बाप.
Thank you so much.
इकडे आल्या आल्या आम्हाला जसं की भारतीय पद्धतीचे जेवण जसं तिकडे भेटतं आपल्याला त्याच प्रकारे एकदम मस्त निवांत मजा.
रूम टूर देतो तुम्हाला मी. असा रूम आहे आमचा. तर मंडळी जेवण वगैरे झालंय आमचं आता हॉटेलला. आम्हाला रूम्स वगैरे दिलेत. आता खूप थकलोय आम्ही. तर उद्या सिटी टूर आहे आपली, तर उद्या खूप काही बघायला सारखं आहे ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबूया आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला पुढचे येणारे ब्लॉग्स लगेच तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल. तर आता झोपतो मी आणि सगळे झोपलेत काही पोरं. आता बाय बाय.